झपाट्याने वाढलेला कोरोनाचा आजार कमी व्हावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारसह राज्य सरकार आणि nashik महानगरपालिका प्रयत्नशील आहे आणि जर लसीकरण केलं तर या कोरोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो कुठेतरी कमी होऊ शकतो. या दृष्टिकोनातून nashik शहरात जवळपास आज बावीस केंद्रांवर हे लसीकरण सुरू करण्यात आलेलं आहे. मी आता जर आहे महानगरपालिकेच्या इंदिरा गांधी रुग्णालय या ठिकाणी या लसीकरण केंद्रावर मी आता आहे. आज जर आपण या लसीकरणाची जर संख्या बघितली तर जवळपास पंचेचाळीस वर्षापुढच्या नागरिकांना जवळपास साडेचार हजार डोस हे nashik महानगरपालिकेच्या क्षेत्रात येणाऱ्या बावीस केंद्रांवर देण्यात आलेले आहे. तर अठरा वर्षापुढचे जे नागरिक आहेत त्यांना जवळपास पाच केंद्रांवर साडेसातशे लसींचं या ठिकाणी डोस हे प्राप्त झालेले आहे. तीन चार दिवसापूर्वी या लसीकरण मोहिमेचा पूर्णपणे फुज्जा उडालेला होता. शासनाकडून लसच उपलब्ध होत नसल्यानं अनेक लसीकरण केंद्र हे बंद अवस्थेत होते. मात्र दोन दिवसांपासून लसींचा पुरवठा सुरळीत झाल्यानं या ठिकाणी पुन्हा एकदा लसीकरण केंद्रावर गर्दी होताना पाहायला मिळते आहे. माझ्यासोबत काही लस घेणारे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. खरं तर हे जे आहे ही सेकंड डोसची लाईन आहे. गेल्या एक ते दीड तासापासून त्या ठिकाणी उभे आहेत. नेमकं त्यांना काय या गोष्टींना सामना करावा लागतोय, कुठल्या अडचणींना सामना करावा लागतो, आपण त्यांच्याशी विचारूया. दीड तासापासून आपण या ठिकाणी उभे आहात. आपण कशी नोंदणी केली होती किंवा दीड तासापासून आपल्याला काय नेमकी अडचण येते?
काय अडचण नाही, फक्त लाईनीत नंबर लावून उभे आहे आम्ही.
किती वेळ झाला?
साडे दस ग्यारा बजे आहे ना, साडे दहा अकरा वाजता आलो.
तर जवळपास दोन वाजता आहेत, दोन अडीच तीन तासापासून उभे आहात आपण.
हो, बरोबर.
इथं जर सावलीची व्यवस्था बघितली तर दुसरी काही पिण्याच्या पाण्याची वगैरे व्यवस्था, बसण्याची काही व्यवस्था?
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही, लाईनीतच उभे आहे ना आपण. बसायला मग ते साईडला बसा असं. चांगली व्यवस्था.
पहिला डोस तुम्ही घेतला आहे, काय तुम्हाला त्रास वगैरे झाला?
पहिला डोस घेतला, सेकंड डोस काहीच नाही, काहीच नाही.
पहिला डोस किती दिवसापूर्वी घेतला होता?
सतरा मार्चला घेतला होता.
खरं तर अनेक नागरिक, त्याचबरोबर शासकीय संस्थांमध्ये काम करणारे काही कर्मचारी या ठिकाणी हा दुसरा डोस घेण्यासाठी उभे आहे. तसं बघितलं तर या साडेचारशे डोस जे आज प्राप्त झालेले आहे त्यापैकी सत्तर टक्के डोस हे जे दुसरा डोस घेणारे नागरिक आहेत त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि तीस टक्के डोस जे आहे ते पहिला डोस जे घेणार आहेत त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. खरं तर पंचेचाळीस वर्षानंतरचे जे नागरिक या ठिकाणी लसीकरण करून घेत आहेत त्यांची जेवढी ल डोसची संख्या आहे तेवढी संख्या आता अठरा वर्षापुढील नागरिकांसाठी देखील उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या ठिकाणी होते. उमेश आवनकर, LetsUpp, Nashik.